नमस्कार. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना खूप खूप धन्यवाद. सर्वात प्रथम म्हणजे मुलुंडमध्ये भरवण्यात आलेला कोकण बाजार ह्या प्रदर्शनामध्ये तुम्ही मला भरभरून प्रेमही दिलं आणि भरभरून माझ्याकडनं खरेदी केली आणि मुळात तुम्हाला मी ज्या साड्या आणलेल्या त्या आवडल्या. माझ्या ब्रँडचं नाव आहे पल्लवी ओरा आणि ह्या पल्लवी ओराला तुम्ही बराचसा छान प्रतिसाद दिला. पहिल्यांदा जरी स्टॉल लावला असला तरी तुम्ही बऱ्याच प्रकारच्या साड्या एका स्टॉलवर पाहिल्या आणि खरेदी केल्या, त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. माझे बरेचसे सबस्क्रायबर मला भेटले तिथे, त्यांना मला जास्त वेळ देता नाही आला, पण खरंच तुम्ही माझ्या स्टॉलवर व्हिजिट केले त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. आणि कोकण बाजार हा असं प्रदर्शन आहे ना, तिथे छोट्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रत्येक स्टॉलवर मिळते आणि प्रत्येक स्टॉलमध्ये ना तुम्हाला का तरी नवीन नवीन पाहायलाच मिळेल. तर आता पुन्हा एकदा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे, जे असणार बोरिवलीमध्ये. ते आता जस्ट ह्या वीकमध्येच आहे, शनिवार रविवार म्हणजे 15 आणि 16 नोव्हेंबरमध्ये. तर तिथेही तुम्ही नक्की भेट द्या, तिकडेही तुम्हाला असं सुंदर कलेक्शन माझ्या स्टॉलवर पाहायला मिळेल. मग येताय ना तुम्ही नक्की, आम्ही सगळी तुमची वाट पाहतोय कोकण बाजारमध्ये बोरिवलीमध्ये. धन्यवाद.